Hi friends, Prerna homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पहिल्या काळामध्ये Nankhatai बनवायची ती भट्टीमध्ये बनवायची, त्याच्यानंतर मग ओव्हन वगैरे आले, ओव्हनमध्ये मग बनवायला लागले. आता आज आपण कढईमध्ये बनवणार आहे, ती पण मार्केटसारखी खुसखुशीत अशी Nankhatai आपण कढईमध्ये कशी बनवायची ती बघणार आहे. खूप छान होतात कढईमध्ये पण. मी या अगोदर पण नानकटाईची रेसिपी दोन तीन वेळा शेअर केलेली आहे. मार्जरीनपासून Nankhatai कशी बनवायची ती सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे आणि तुपापासून कशी बनवायची ती पण रेसिपी शेअर केली आहे. तर तुपापासून कशी बनवायची ती मला डिटेलमध्ये व्हिडिओ झाला नव्हता. आजचा हा नानकटाईचा व्हिडिओ आहे तो एकदम डिटेलमध्ये केलेला आहे, त्यामुळे पूर्ण हा व्हिडिओ बघायला विसरू नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. चला तर उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्याआधी आपण साहित्य काय काय लागतं ते बघू. मैदा घेतलेला इथं, पिठी साखर, तूप, रवा, मिल्क पावडर, बेसन, कस्टर्ड पावडर, इलायची पावडर, चिमूटभर मीठ आणि वरती लावण्यासाठी पिस्ता आणि बदाम घेतलेला आहे बारीक एकदम काप करून, आणि बेकिंग पावडर घेतलेली आहे. चला तर आपण इथं आता सुरुवात करू. इथे बाउलमध्ये मी तूप घेतलेलं आहे, अर्धा कप एवढं तूप आहे आणि वजनी प्रमाण म्हणायला गेला तर एकशे पंचवीस ग्रॅम एवढं तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी पिठी साखर घेतलेली आहे, थ्री फोर कप पिठी साखर आहे. मी कपाचं प्रमाण आणि वजनी प्रमाण सगळं हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता हे चांगलं असं आपण फेटून घेणार आहोत व्यवस्थित. असं पूर्ण हे बॅटर फ्लफी झालं पाहिजे, स्मूथ झालं पाहिजे. बघू शकता कलर पण चेंज झालेला आहे, थोडा असं व्हाईट दिसायला लागलेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक कप मैदा घातलेला आहे, बेसन दोन चमचे घातलेले आहे, रवा दोन चमचे, मिल्क पावडर घातलेला आहे दोन चमचे, कस्टर्ड पावडर दोन चमचे, इलायची पावडर अर्धा चमचा आणि चिमूटभर मीठ टाकायचंय. आणि कस्टर्ड पावडरमुळे व्यवस्थित छान अशी नानकटाईला एकदम टेस्ट छान येते आणि कलर सुद्धा छान येतो कस्टर्ड पावडरमुळे. मी व्हॅनिलाचं कस्टर्ड पावडर वापरलेलं आहे आणि एक चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे. आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि आता आपण हाताने चांगलं व्यवस्थित असं असं गोळा बनवून घेणार आहोत.
आता हे तुपामध्ये छान असं हे सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे आणि आता व्यवस्थित याचा आपण गोळा बनवून घेणार आहोत. तुम्हाला जर हे मिश्रण थोडंसं असं कोरडं जर वाटत असेल तर तुम्ही थोडेसे दोन दोन चमचे ह्याच्यावरती दूध घालून घेऊ शकता. आता इथे व्यवस्थित आपला गोळा बनवून झालेला आहे. मला इथे दूध घालायची वगैरे काहीच गरज पडलेली नाहीये. हे मी जे प्रमाण दिलेलं आहे ते एकदम परफेक्ट प्रमाण आहे. ह्याच्याने बिस्किट एकदम छान मार्केटसारखे असे खुसखुशीत होतात. आता एक डिश घेऊन त्याच्यावरती आपण बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि आता ह्याचे आपण असे गोळे बनवून घेणार आहोत. तुम्हाला लहान मोठे कशी जशी Nankhatai बनवायची तशी तुम्ही हे गोळे बनवून घेऊ शकता. आता मी एकच असं व्यवस्थित असं एकाच आकाराचे सगळे झाले पाहिजेत म्हणून मी हे चमच्याने असं घेते, म्हणजे सगळेच Nankhatai एकसारखी होतात. असं चमच्यामध्ये मी हे लावून घेते आणि एक्स्ट्राचं आहे ते असं काढून घ्यायचं. याच्यामुळं सगळे Nankhatai एकदम आपल्या एकसारख्या दिसतात. तुम्हाला ज्या आकारामध्ये बनवायचे तेवढ्या आकारामध्ये तुम्ही हे बनवून घेऊ शकता. आता हे आपण असे बाकीचे पण बनवून घेऊ. तर इथं हे आपले एकसारखे असे हे सगळे गोळे बनवून तयार झालेले आहे. आता याच्यावरती आपण सुरीने असे अलगदच असं वरती असं क्रॉसमध्ये आपण सुरीने असं कट करून घेणार आहोत. जरा जरा अलगदच वरच्यावर करायचं आहे आपल्याला, एकदम जास्त असं दाबायचं नाहीये वरून, म्हणजे हे बिस्किट अशी बेक होताना ना आतपर्यंत आपली व्यवस्थित अशी बेक होतात. आता वरती आपण त्याच्यावरती पिस्ता आणि बदाम बारीक करून घेतलेले आहे ते असं लावून घेणार आहोत. तुम्ही फक्त पिस्ता पण लावू शकता किंवा बदाम पण लावू शकता किंवा नाही लावलात तरी पण चालेल. आता हे सगळे आपण अशी नानकटाईवरती लावून घेणार आहोत. तुम्ही हे लावला नाही तरी पण चालेल, अशी पण हे छान लागते Nankhatai. मी अगोदरच कढई प्रीहीट करायला ठेवली होती. सात ते आठ मिनिटं आपण मोठा गॅस करून ही कढई प्रीहीट करून घेणार आहोत. आणि आता त्यामध्ये आपण ही Nankhatai अशी ठेवून देणार आहोत. पंधरा मिनिटं लागतात आपली Nankhatai बेक व्हायला. पहिला दहा मिनिटं तुम्ही हे ओपन अगोदर करून बघायचं. जर Nankhatai आपली फुललेली असेल आणि वरून असं कलर आलेला नसेल तर थोडीशी आपण वरती चार पाच मिनिटं परत ठेवून आपण हे बेक करून घ्यायचे. तर बघू शकता किती छान अशी Nankhatai आपली तयार झालेली आहे. आता अलगदच आपण असं बाजूला काढून घेणार आहोत.
आणि छान अशी ही बेक झालेली आहे. खालून पण असा ब्राऊन कलर आलेला आहे, अशी फुलली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत एका डिशमध्ये. म्हणजे घरच्या घरी आपण कढईमध्ये सुद्धा ही मार्केटसारखी Nankhatai आपण घरच्या घरी बनवू शकतो. कढईमध्ये पण Nankhatai खूप छान होते, अशी खुसखुशीत होते आणि प्रत्येकाकडेच ओव्हन असतं असं नाही, त्यामुळे ही कढईमध्ये पण तुम्ही Nankhatai बनवू शकता. आता अशाच प्रकारे आपण ही दुसरे पण करून घेणार आहोत. हे पण आता पंधरा मिनिटं आपण बेक करून घेणार आहोत. इथे पंधरा मिनिटं झालेली आहे. तर बघू शकता ही पण छान झालेली आहे, कलर पण छान आलेला आहे. याचं परफेक्ट प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर खालून पूर्ण छान असा ब्राऊन कलर आलेला आहे आणि छान अशी कढईत खुसखुशीत अशी आपली Nankhatai बनवून तयार होते. तर बघू शकता हे साईडला पण त्याला अशी क्रॅक आलेत सगळीकडनं, म्हणजे आपली Nankhatai ही छान अशी खुसखुशीत झालेली आहे. तर आपण ओव्हनचा वापर न करता एकदम कढईमध्ये ही Nankhatai बनवलेली आहे. तर मी एक तोडून दाखवते तुम्हाला. तर बघू शकता किती छान अशी खुसखुशीत अशी Nankhatai बनवून तयार झालेली आहे आणि एकसारखा असा कलर आलेला आहे नानकटाईला. तर तुम्ही पण हे घरच्या घरी अशी कढईमध्ये वगैरे बनवू शकता, कुकरमध्ये पण हे बनवू शकता तुम्ही. तर ओव्हनमध्ये सुद्धा कसं बनवायचं त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करेन. या अगोदर पण मी मार्जरीन पासून Nankhatai कशी बनवायची दाखवलेली आहे. आता या अगोदर पण मी सुरुवातीला तुपापासून Nankhatai कशी बनवायची ती पण दाखवली होती, पण तो व्हिडिओ एकदम डिटेलमध्ये नव्हता. आजचा व्हिडिओ हा डिटेलमध्ये आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.